SANGLI पुष्पराज चौक येथे विश्रामबागेकडे दुचाकीवरून निघालेल्या वृद्धाला पाठीमागून आलेल्या दुचाकीस्वाराने जोराची धडक दिली. या अपघातात सुभाष राजाराम निकम वय वर्ष 65 राहणार चिन्मय पार्क संजयनगर हे गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी निकम यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुभाष निकम हे आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील चिन्मय पार्क येथे राहतात. बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास निकम हे त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 L 4073 वरून पुष्पराज चौक येथून विश्रामबागकडे निघाले होते आणि यावेळी एक अज्ञात दुचाकीस्वार भरधाव वेगात आला. त्याने निकम यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली आणि या अपघातात निकम हे गंभीर जखमी झालेले आहेत. अपघातानंतर अज्ञात दुचाकीस्वारांनी घटनास्थळावरून पलायन केले. त्यानंतर निकम यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.